पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त Solapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी आकाशात तिरंगी फुगे सोडण्यात आले. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्व Solapur वासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजप संविधान आणि लोकशाही विरोधी असून संविधान, लोकशाही आणि सर्व धर्म समभाव हे विचार वाचवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम करणार असल्याचे सांगितले. ज्याप्रमाणे महात्मा गांधीजींनी ब्रिटिशांना चले जाव म्हणत इंग्रजांना देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे हुकुमशाही आणू पाहणाऱ्या Maharashtra द्रोही भाजप प्रणित तिघाडी सरकारला सत्तेवरून हद्दपार करण्याची वेळ आली असल्याचे यावेळी चेतन नरोटे बोलताना म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Solapur शहर काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.